नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आभाळच फाटले, ठिगळ कुठे लावणार? शेतकऱ्यांच्या बाजूने ठाम भूमिका घेत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा पाहणी दौरा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर येते आहे. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील स्वतः धावून आले आहेत. पाहणीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी शेतकऱ्यांच्या दुःखाला थेट शब्द दिले आहेत. त्यांनी कबूल केलं की प्रचंड नुकसान झालंय आणि ते म्हणाले, आभाळच फाटलं तर ठिगळ कुठे लावणार आहोत? त्यामुळे आता पंचनाम्याची गरजच नाहीये. शासनाने थेट सरसकट मदत करावी आणि ही मदत येत्या दीपावलीच्या आधीच शेतकऱ्यांच्या हातात पोहोचावी, यासाठीही कॅबिनेटमध्ये चर्चा सुरू आहे. या संदर्भात त्यांनी स्पष्ट सांगितलंय. एवढंच नव्हे तर लातूर जिल्ह्यासाठी तब्बल 244 कोटी रुपयाचा निधी मागवण्यात आल्याचंही सहकार मंत्र्यांनी सांगितलंय. म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभा आहे, असा संदेश देण्याचा प्रयत्न सहकार मंत्र्यांनी पत्रकार बांधवाशी बोलताना स्पष्ट केलाय. आता पुढचं पाऊल सरकारचं काय असेल आणि ही मदत कितपत तातडीने शेतकऱ्यांना पोहोचते याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. चला तर पाहूयात या संदर्भात सविस्तर बातमी.
कोट आणि चाकूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीची पाहणी केली. काही ठिकाणी मृत झालेल्या लोकांच्या कुटुंबाला आम्ही भेट दिली. जळकोट तालुक्यामध्ये माळीपरगा, तिरुका, चेरा या ठिकाणी काही लोक मृत झालेत आणि आज आमच्या नळेगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी मी मुंबईला असताना दुसऱ्या दिवशी 10 वाजता आम्ही ऑनलाईनवर जिल्हाधिकारी महोदया, उपजिल्हाधिकारी आमच्या लटपटे मॅडम आणि दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि सगळे विभागाचे अधिकारी ऑनलाईन बैठक घेऊन तशा प्रकारच्या आम्ही सूचना दिल्या होत्या की आपण नळेगाव असेल, लिंबळवाडी असेल, चाकूर तालुक्यामध्ये शेळगाव असेल, वडवळ असेल, अशी नावं घेऊन आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं. आणि अहमदपूरमध्ये देखील खंडाळी ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, तोडगा, शिरूर, हानोती आणि या प्रशासनानं तशा प्रकारचे पंचनामे केले. मग रस्त्याचं नुकसान झालंय, पुलाचं नुकसान झालंय, जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालंय, घरकुलामध्ये पाणी गेलंय, बरेचसे पूल आणि रस्त्याचं नुकसान झालंय. या सगळ्या गोष्टीची वेगवेगळ्याचे या ठिकाणी आमच्या महसूल विभागाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारचे अहवाल शासनाला पाठवलेले आहेत. कॅबिनेटमध्ये देखील आमची चर्चा झाली की आपण जे काही आपण मदत देणार आहोत ते दीपावलीच्या आधी आमच्या शेतकऱ्याच्या हातात भेटावे.
आणि आता पंचनामे करायची आवश्यकताच नाही. कुठं आभाळच फाटल्यावर कुठं आपण ठिगळ लावणार? म्हणून सरसकट मदत करावी अशी सरकारला आम्ही विनंती केली आहे. आणि सरकारच्या वतीनं सगळेच मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज राज्यभर दौरा करतायत आणि आपल्या तालुक्या जिल्ह्यासाठी 244 कोटी आणि निधी आपल्याला पाठवून दिला. आणि आज सकाळी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला बोललो की ताबडतोबीने पैसे खाल्या लेवलला वितरित करायला लावे, त्याप्रमाणे झालं. आज नुकसान जरी पिकाचं झालं असलं तरी दुसऱ्यामध्ये पिकाचं नुकसान आपलं जास्त झालं. काही ठिकाणी शेतामधून माती वाहून गेली आहे, नदीकडच्या जमिनीची माती गेली आणि त्याचं नुकसान वेगळं होणार आहे. त्याचे जे काम आहे ते वेगळं आहे. या आत्ताच्या नुकसान भरपाईमध्ये ते नाही आहे. हे पिकाचीच नुकसान भरपाई आहे आणि त्याच्यासाठी सरकार आपल्याला वेगळं ते आपलं जे नुकसान झालं, माती वाहून जाणं, जमीन खरड होणं, त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा राबवून त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याला शासन मदत निश्चितपणे करणार.